मला मिला हेराय, मला मिला हेराय पण बिहवाई फार, मला मिला हेराय पण बिहवाई फार.
नमस्कार मित्रांनो, मी vishalvartha आणि आज पुन्हा स्वागत आहे तुमचं माझ्या Aadivasi Trending या चॅनलवर. तर मित्रांनो, आज पुन्हा एका नवीन गाण्याची अपडेट घेऊन आलेलो आहे. गाण्याचं नाव आहे मला मिलाय हेराय. गाण्याचं नाव आहे मला मिलाय हेराय. तर ह्या गाण्याचा टीजर अपलोड झालेला आहे आणि हे पूर्ण गाणं कोणत्या चॅनलवर येणार आहे आपण जाणून घेऊया. त्याआधी जाणून घेऊया की ह्या गाण्यामध्ये कोण कोण सहभागी आहेत आणि कोणकोणाचा प्रतिसाद आहे या गाण्याला. तर या गाण्यामध्ये मुख्य कलाकार आहेत Nitesh Bundhe आणि Laxmi Satvi. गायक आणि गायिका आहे Roshan Ravte आणि Kajal Ravtya. गीतकार आहे सारिका पचलकर. संगीतकार आणि मिक्स मास्टरिंग आहे आर के किंग रोहित खोताडे. दिग्दर्शक आहे नील साबले. छायाचित्र शूटिंग आहे अनिल राऊत आणि आर बी राऊत. संपादन एडिटिंग आहे अनिल राऊत आणि आर बी राऊत. नृत्य व कोरिओग्राफी आहे नील साबले. सहकार्य आहे परशे गुटे, दिनशा वैद, जेमी वाडिया, रवींद्र तुंबडा आणि रुबी कारभारी. प्रस्तुत करता आहेत कल्पेश टेंबऱ्या. तर मित्रांनो, हे पूर्ण गाणं टेंबऱ्या म्युझिक या चॅनलवर येणार आहे. चॅनलची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, नक्की बघा. व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. आणि अशाच नवीन नवीन गाण्याचे अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला पण सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. जय आदिवासी, जय जोहार.